जाहीरपणे काही बोलत असले तरी कुठल्याही वामपंथी विचारधारेचा किंवा विशेषतः Communismचा मूळ हेतू हा व्यवस्थेचा विध्वंस हाच असतो. म्हणजे व्यवस्थेत सुधारणा करण्याकडे त्यांचं लक्ष नसतं किंवा किंबहुना सुधारणा करणं हे प्रतिक्रांतीवादी आहे असं ते मानतात. कारण की सुधारणा केली म्हणजे क्रांती तितक्या प्रमाणात थोडीशी लांबणीवर पडणार. जितकी परिस्थिती खराब होत जाईल, जितकी परिस्थिती कोसळत जाईल, तितके लोक क्रांतीसाठी तयार होतील असं त्यांचं म्हणणं असतं. तर त्यामुळे हा व्यवस्थेचा पूर्णपणे विध्वंसच झाला पाहिजे. त्यामुळे सुरक्षा, देशाची सुरक्षा हा त्यांच्या दृष्टीने मुद्दाच नाही. कारण की त्यांना हा देश, अनेक अर्बन नक्षल्स तुम्ही पाहिलं असेल तर ते असं म्हणतात की भारताची राज्यघटना जेव्हा लागू झाली तो काळा दिवस होता, असं अरुंधती रॉय तुम्ही नाव ऐकलं असेल, ते असं जाहीरपणे सांगतात की ज्या दिवशी भारताची राज्यघटना लागू झाली तो माझ्या दृष्टीने काळा दिवस होता. त्यामुळे देश ही संकल्पना जी आहे ती Communismमध्ये त्याला काही महत्त्वच नाही. किंबहुना देशप्रेम किंवा पॅट्रिऑटिझम याच्यावर त्यांचा रागच असतो, कारण त्यांना देशांचं वेगळं अस्तित्व संपावं असंच त्यांचं म्हणणं आहे. सगळ्या देशातल्या गरीब लोकांनी आणि कामगारांनी एक व्हावं, देशांचं वेगळं अस्तित्व टिकलं नाही पाहिजे, ते पूर्णतः संपलं पाहिजे, अशा विचारधारेचे हे लोक असल्यामुळे देशाची सुरक्षा हा त्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा विषय नाही किंवा सकारात्मक बदल घडवणे व्यवस्थेत हा त्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा विषय नाही. त्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा विषय की व्यवस्थाच नष्ट झाली पाहिजे आणि त्या कोऱ्या पाठीवर मग आम्ही नवी व्यवस्था निर्माण करू असंच त्यांचं म्हणणं आहे. हाच मूळ विचार आहे. यांची कार्यपद्धती किंवा टेक्निक असं आहे की लोकशाही देशांमधल्या ज्या जी स्वातंत्र्य आहेत किंवा ज्या लोकशाही व्यवस्था आहे, ज्या संस्था आहेत, त्यांचा वापर करून घेऊन लोकशाहीलाच नष्ट करणे ही यांची कार्यपद्धती आहे. म्हणजे आता आपल्याकडे मीडियामध्ये मत व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य आहे, त्याचा हे जास्तीत जास्त फायदा घेतात. काय आपण काय न्यायव्यवस्थेकडे जाऊन कुठल्याही खट कायद्याविरुद्ध आपण दाद मागू शकतो, कुठल्याही घटनेविरुद्ध दाद मागू शकतो, त्याचाही संपूर्ण फायदा घेतात. आणि या सगळ्या गोष्टींचा फायदा घेऊन यांना शेवटी लोकशाही व्यवस्था नष्ट करायची आहे. कारण की कुठलाही कम्युनिस्ट देश जर आपण बघितला तर तिथे लोकशाही अस्तित्वातच नसते, त्यांना कुठलंही स्वातंत्र्य अस्तित्वात नसतं, मीडियाला स्वातंत्र्य नसतं, न्यायव्यवस्थेला स्वातंत्र्य नसतं, स्वातंत्र्य हा शब्दच तिथे अस्तित्वात नसतो. तर त्यामुळे मुख्यतः हे लोकशाहीतली स्वातंत्र्य आणि लोकशाहीच्या संस्था, जशी न्यायसंस्था असेल, मीडिया असेल, या सगळ्यांचा वापर करून लोकशाहीच कशी नष्ट करता येईल हीच यांची कार्यपद्धती आहे.